नमस्कार सर्वांना मी प्रांजली रोजची देवपूजा कशी करावी हा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो मग बरेच जण असं का तसं का यांनी असं सांगितलं त्यांनी तसं सांगितलं मी इथे असं ऐकलं आहे किंवा मी कोणाला वेगळ्या पद्धतीने करताना बघितलं आहे माझी पद्धत वेगळी आहे मग समोरचा जो सांगतोय ते बरोबर किंवा समोरचा व्यक्ती जशी पूजा करतोय ती बरोबर आणि मी करत आहे ती चुकीची किंवा तुम्ही करत आहात ती बरोबर समोरचा सांगत आहे समोरचा करत आहे ती चुकीची असं कधीच नसतं प्रत्येकाची भक्ती करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते वेग आणि प्रत्येकाचं आपापलं जसं आपण म्हणतो राहणीमानाचं बोलण्याचं वगैरे एक स्टाईल असतो त्याच पद्धतीने परमेश्वराशी कनेक्ट होण्याची प्रत्येकाची वेगवेगळी एक वेग वेग वे पद्धत असते आणि जेव्हा तुम्ही ती पद्धत ओळखाल तुम्ही ज्या पद्धतीने तुमची भक्ती करण्याची पद्धत कशी आहे त्या पद्धतीने तुम्ही भक्ती कराल भक्ती कराल म्हणजे काय कि स्तोत्र मंत्र वेगवेगळे आपण पारायण करत असतो वेगवेगळे व्रत वैकल्य करत असतो ते सगळे कोणी कसं सांगतंय किंवा कोण कसं करत यापेक्षा तुम्ही कशा पद्धतीने केल्यानंतर तुमचं त्या परमेश्वराशी मन एकाग्र होतं आणि जेव्हा तुम्ही पूजा करता त्यावेळेला तुम्ही आणि तो परमेश्वर या दोघांशिवाय तुमच्या डोक्यात दो कोणतेच विचार येत नाहीत काहीच येत नाही काय चूक काय बरो बरोबर फक्त तुमचं मन जे असतं ना ते एकाग्र असतं त्या पूजेमध्ये त्या स्तोत्रामध्ये त्या पारायणामध्ये जे काही वॉट एव्हर तुम्ही करत आहात त्यामध्ये याला म्हणतात खरी भक्ती आणि अशा पद्धतीने केल्यानंतरच कोणत्याही सेवेचा कोणत्याही उपायाचा आपल्याला अनुभव येतो नाहीतर बऱ्याच वेळेला काय होतं तुम्ही पूजा करताय पण डोक्यामध्ये काय हा या व्हिडिओमध्ये असं केलेलं होतं त्या ताईंनी तसं सांगितलं होतं म्हणजे तुमचे हात सुरू आहेत तुम्ही पूजा करत आहात पण डोक्याने तुम्ही कुठे आहात विचारांनी तुम्ही कुठे आहात मी व्हिडिओ मध्ये असं बघितलं होतं व्हिडिओमध्ये तसं ऐकलं होतं मग कितीही जरी तुम्ही पूजा पाठ व्रत वैकल्य पारायण केली तरी तुम्हाला त्याचा अनुभव येईल का नाही येणार कारण तुमचं मनच एकाग्र झालं नव्हतं त्या सेवेमध्ये तुमचं तुम्ही त्या परमेश्वराशी एकरूप झालेच नव्हता म्हणा मनाने मग तुम्हाला अनुभव कसा येईल ही चूक कुठेतरी लक्षात घ्यायची आणि जे काही अगदी रोजची देवपूजा असू द्या रोजची नित्यसेवा असू द्या जे कोणते तुम्ही स्तोत्र मंत्र पारायण करता व्रतवैकल्य पूजा करता त्यामध्ये ही एक गोष्ट लक्षात ठेवा म्हणजे तुम्हाला छोट्यातली छोटी सेवा असू द्या मोठ्यातला मोठा उपाय असू द्या काही असू द्या त्याचे अनुभव जे आहेत ना ते येऊ लागतील आणि स्वतः तुम्ही अनुभवाल पण त्या परमेश्वराशी एकरूप होणं गरजेचं आहे आणि त्याही पेक्षा महत्वाचा आहे तो म्हणजे विश्वास आता रोजची देवपूजा करताना सुरुवातीला काय करायचं दिवा धूप अगरबत्ती जे काही तुम्ही लावता ते लावून घ्यायचं का लावून घ्यायचं कारण कोणतंही व्रतवैकल्य कोणतीही पूजा नैवेद्य सुद्धा जेव्हा अग्नि प्रज्वलित असेल दिवा प्रज्वलित असेल अग्निदेवाच्या देवाच्या साक्षीने आपण दाखवतो पूजा व्रतवैकल्य करतो तेव्हा ते देव स्वीकारतात असं म्हटलं जातं म्हणून सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा बरेच जण काय करतात सगळी पूजा झाल्यानंतर शेवटी दिवा लावतात आणि आसन सोडतात पण असं नाही करायचं सुरुवातीला दिवा धूप अगरबत्ती जे काही आहे ते तुम्ही लावून घेतलं बसायला आसन घ्यायचं तुमचं देवघर छोटं असू द्यात मोठ्या असू द्यात कितीही देवघरात देव असू द्यात काही असू द्यात पण नेहमी आपलं जे आसन आहे आपण जे बसलेलं आहोत त्यापेक्षा देवांचा देवपूजा करण्यासाठी तुम्ही जो काही पाठ चौरंग देवघर जे असावं आपल्या आसनापेक्षा देवांचं आसन नेहमी उंच असावं देव खाली ठेवलेले आणि आपण पाटावर बसलेले म्हणजे आपण उंच आणि देव खाली असं कधीही नसू नये नेहमी आपलं आसन खाली आणि देव आपल्यापेक्षा थोड्या उंच आसनावर असावेत ही एक गोष्ट महत्वाची देवपूजा करत असताना रोजची देवपूजा करताना सुरुवातीला आचमन करायचं तीन वेळा हातावर पाणी घ्यायचं आचमन तुम्हाला माहित आहे मंत्र म्हणायचं आणि पाणी पिऊन घ्यायचं तुम्हाला येत नसेल काही हरकत नाही जे आपले देवघरातले देव आहेत त्यांचे फुलं काढून घ्यायचे कारचे जे निर्माल्य आहेत ते काढून घ्यायचं एका जागी जमा करायचं त्या सगळ्या मूर्ती ज्या आहेत त्या ताटलीमध्ये तामणामध्ये जिथे कुठे तुम्ही घेता त्यामध्ये घ्यायच्या आणि सगळ्या मूर्तींचे फोटोंचे सुरुवातीला गंध पुसून घ्यायचा जो आपला देव साफ करायचा जो कपडा असतो त्याने सगळे गंध पुसून घ्यायचे किंवा एक फूल घ्यायचं ताजं फूल शिळ फूल काल अर्पण केलेलं घ्यायचं नाही ताज फूल घ्यायचं आणि त्या फुलानं सर्व देवांच्या ज्या मूर्ती आहेत फोटो आहेत त्याचा सुरुवातीला गंध काढून घ्यायचा त्यानंतर तामणामध्ये एक छोटासा चौरंग बघा आजकाल पूजा साहित्याच्या दुकानामध्ये इझिली मिळतो तोच चौरंग मध्यभागी तामनामध्ये ठेवायचा त्याच्यावर एक एक मूर्ती ठेवायची सगळ्या मूर्ती एकत्र तामनामध्ये ठेवून एक तामना त्यांना एकत्र आंघोळ घालायची नाही काय करायचं त्या आपण चौरंगावर तुमच्याकडे चौरंग नसेल तर लगेच मार्केटमध्ये जाऊन आणायचा का काही गरज नाही तुमच्याकडे पेला असेल वाटी असेल ती तुम्ही उलटी ठेवा आणि त्याच्यावर तुम्ही मूर्ती ठेवून स्नान घातलं देवांना तरी सुद्धा चालेल सुरुवातीला गणपतीची मूर्ती घ्यायची गणपतीला स्नान घालायचं हा सुद्धा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो की रोजची देवपूजा करत असताना कोणते स्तोत्र मंत्र म्हणावेत तर सुरुवातीला गणपती स्तोत्र म्हणायचं तुम्हाला गणपती स्तोत्र येत नसेल तर तुम्ही ओम गण गणपते नम ओम गण गणपते नम हा मंत्र म्हणायचा एक एक दोन मिनिटं काही मोजून किती वेळा म्हणावा असं काही नाही किती वेळा म्हणू शकता किंवा वक्रतुंड महाकाय सूर्य कोटी समप्रभा निर्विघ्न कुरुमे देव सर्व कार्य सुसर्वदा या प्रकारे आपण पूजेची सुरुवात केली त्यानंतर सर्व मूर्त्या एक झाले की एक आपण स्वच्छतांना स्नान घालून घ्यायचं फोटो पुसून घ्यायचे आणि हे म्हणत असताना गणपती स्तोत्र झाल्यानंतर जे कोणते स्तोत्र मंत्र तुम्हाला येतात मुखपाठ आहेत ते तुम्ही म्हणू शकता किंवा तुम्ही जे दररोज म्हणतात ते तुम्ही म्हणू शकता आता मी म्हणत नाही की या व्हिडिओमध्ये जे मी तुम्हाला सांगते तेच तुम्ही म्हणा तुम्ही जे म्हणताय ते योग्य आहे बरोबर आहे पण एक चेक करा की तुम्ही जे मंत्र स्तोत्र देवपूजा करताना म्हणताय त्याच्यामध्ये तुमच्या कुलदेवीचा मंत्र तुमच्या कुलदैवताचा मंत्र आणि तुमच्या गुरूंचा मंत्र आहे का तो नसेल तर आवर्जून ऍड करा कारण आपले संसारिक प्रश्न सोडवण्यासाठी सांसारिक सुख सगळ्या गोष्टी व्यवस्थित संसारामध्ये असण्यासाठी किंवा होण्यासाठी आपली कुल कुलदेवी कुलदैवत यांचा आशीर्वाद त्यांची कृपा आपल्या कुटुंबावर असणं गरजेचं आहे आणि आपली कुलदेवी कुलदैवत यांची कृपा आपल्यावर राहावी यासाठी त्यांचं नित्यस्मरण सुद्धा करणं गरजेचं आहे बऱ्याच वेळेला बरेच जण म्हणतात की आम्हाला वेळ नसतो असं नाही तसं नाही मग देवपूजा करताना त्यान तुमच्या कुलदेवीचा जो मंत्र असेल कुलदैवताचा जो मंत्र असेल तो तुम्ही म्हणू शकता मोजू नका काउंट करू नका काही गरज नाही थोडा वेळ कुलदेवीचा म्हणा थोडा वेळ कुलदैवताचा म्हणा या पद्धतीने हे दोन मंत्र आवर्जून देवपूजा करताना म्हणा आणि सर्वात महत्वाचं देवपूजा करताना समजा तुम्हाला जे स्तोत्र मंत्र पाठ आहेत किंवा तुम्ही जे नित्य म्हणतात ते तुम्ही म्हणताय तर काय करायचं देवपूजा झाल्यानंतर एक माळ आपल्या गुरुंची घ्यायची आणि एक माळ जी आहे ती तुमच्या कुलदेवीच्या कुलदेवीचा मंत्र तुम्हाला नसेल तर एक माळ नवारण मंत्राची घ्यायची ओम एम ह्रीम क्लीम चामुंडा को, कुलदेवी कोणतीही असू द्या नवारण मंत्र आपण म्हणू शकतो तर हे तुम्ही करू शकता आता सर्व देवांना आपण स्वच्छ स्नान वगैरे घातलं स्वच्छ पुसले देवघरामध्ये दे ठेवायचे त्यांना गंध लावायचं फुलं व्हायचे धूप दीप ओवाळायचा त्याच्यानंतर नैवेद्य दाखवायचा रोजच्या रोज काहीतरी साखर साखर पेढा कोणतं तरी फळ याचा नैवेद्य जो आहे तो दाखवायचा तासभर दोन तास अर्धा तास जे काय आहे ते थोडा वेळ तिथे ठेवायचा आणि त्यानंतर तो जो नैवेद्य आहे आपण आप घरामध्ये समजा साखर वगैरे काही ठेवलेली असेल तर चार चारचा चहा करताना ती साखर चहामध्ये टाकायची रोजच्या रोज दाखवलेला नैवेद्य मग तो तसाच लोळत आहे त्याच्यानंतर तुम्ही फेकून देताय असं करू नका रोज दो आ, जो आपण देवांना नैवेद्य दाखवतोय ना तो आपण ग्रहण सुद्धा करायचा आहे प्रसाद म्हणून आता जे आपण देवांना स्नान घातलेलं तांबणामध्ये पाणी आहे ते घराच्या बाहेर अंगणामध्ये असंच फेकलं जेव्हा मग तुम्ही घराच्या बाहेर पडणार अंगणामध्ये ते पाणी ओलांडून त्याच्यावर पाय देऊन जाणार तुमचे मुलं त्या पाण्यावर अंगणामध्ये खेळणार त्याच्यामुळे अंगणात वगैरे हे पाणी कधी टाकायचं नाही दोन नंबर तुळशीला हे पाणी कधीही टाकायचं नाही तुळस सोडून कोणत्याही झाडाला तुम्ही हे पाणी टाकू शकता आणि देवांना स्नान घातलेलं जे पाणी असतं ना अगोदरच आपण कुंकू वगैरे गंध जे आहे देवांचं काढून घेतलेलं आहे त्यानंतर देवांना स्नान घातलेलं आहे त्याच्यामुळे हे देवांना स्नान घातलेलं पाणी हे एक प्रकारचं तीर्थ असतं माझ्या घरामध्ये तर ना माझ्या आई वडील असतील सासू सासरे असतील आजी आजोबा असतील जे कोणी ना ते देवपूजा झाल्यानंतर हे जे पाणी असताना ते अगदी घोटभर थेंबर थोडंसं हातावर घेतात आणि ते तीर्थ म्हणून पितात तर हे तीर्थ म्हणून एक आशीर्वाद म्हणून तुम्हाला प्यायचं असेल तर तुम्ही पिऊ शकता कंपल्सरी नाहीये माझ्या घरी केलं जातं म्हणून मी तुमच्या सोबत शेअर केलेलं आहे के की एक देव आशीर्वाद म्हणून ते घेतात नाहीतर बाकी काय करायचं की तुळस सोडून कोणत्याही झाडाला तुम्ही टाकू शकता पण हे पाणी जेव्हा आपण तुळशीला टाकतो अंगणात टाकतो ते पाणी पायाखाली येतं ओलांडलं जातं तर जे काही आपण आजकाल बघा पुण्य मिळावं म्हणून जे काही सेवा वगैरे सगळ्या करतो तर या उलट मग ह्या अशा गोष्टी केल्यामुळे त्याचे आपल्याला दोष लागतात आणि मग आपण म्हणतो की कि मी कितीही देवदेव केला तरी मला काहीच फायदा होत नाही मग कळत न कळतपणे आपल्याकडून अशा चुका होत असतात म्हणून या चुका ज्या आहेत त्या टाळण्याचा प्रयत्न करा आणि दररोजच्या देवपूजेमध्ये कुलदेवी कुलदैवत आणि आपल्या गुरूंचा मंत्र आवर्जून ठेवा आणि शक्य झालं तर तुमची कुलदेवी आणि कुलदैवत यांचे जे स्तोत्र असतील ते सुद्धा तुम्ही आवर्जून मुखपाठ करा आणि रोजची देवपूजा करताना तुम्ही म्हणा बघा तुमचा दिवस जो आहे तो खूप चांगला जाईल आणि नित्य कुलदेवी कुलदैवत आपले गुरु यांची सेवा केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल होताना सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल नमस्कार